नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात बांधकाम कामगार संघटना व हमाल पंचायतीच्या उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
लोणावळ्यात प्रथमच गृहोपयोगी वस्तूंचे भव्य दालन आर्या मार्ट. संसार उपयोगी सर्व वस्तू एकाच ठिकाणी, दर्जेदार वस्तू त्याही सवलतीच्या दरात. अन्नधान्य, ड्रायफ्रूट, सौंदर्य प्रसाधने, हाऊसकीपिंग, स्टेशनरी, डिस्पोजेबल वस्तू, महिला, पुरुष व लहान मुलांचे अंडर गारमेंट्स, क्लिनिंगचे सर्व सामान. अनेक वस्तूंवर तीस टक्के सवलत, तर काही वस्तू एकावर एक फ्री, म्हणजेच buy one get one free. आता आर्या मार्टमध्ये नवीन वस्त्र दालन सुरू, मार्केटपेक्षाही अगदी कमी दरात. या वस्त्र दालनामध्ये कपड्याच्या अनेक व्हरायटीज उपलब्ध. महिला व पुरुषांसाठी पार्टीवेअर, कुर्ती, टॉप्स, तसेच T shirts, shirts, jeans, cargo, track pant, shorts, kurta pyjama, cotton jeans, formal pants, half shirts अशा विविध व्हरायटी उपलब्ध फक्त आर्या मार्टमध्ये.
आर्या मार्टमध्ये सर्व म्हणजे सर्वच काही मिळणार. दर्जेदार सेवा, पार्किंगची स्वतंत्र व्यवस्था. एकदा अवश्य भेट द्या. आर्या मार्ट, भैरवनाथ नगर, औंढे रोड, कुसगाव, लोणावळा. आर्या मार्ट.
बांधकाम कामगारांना हमाल पंचायत व बांधकाम कामगार संघटना यांच्या वतीने संरक्षण किट व संसार उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. लोणावळा नगरपालिका इमारतीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांचा संघटनेच्या वतीने सत्कार करण्यात आला व मान्यवरांच्या हस्ते गरजू बांधकाम कामगारांना संरक्षण किट व संसार उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजाराम साबळे, माजी उपनगराध्यक्ष प्रमोद गायकवाड, विलास बडेकर, माजी नगरसेवक देविदास कडू, लोणावळा शहर अभियान व्यवस्थापक दिलीप गायकवाड, कामगार संघटना पुणे जिल्हा अध्यक्षा योगिता शेडगे, बांधकाम कामगार संघटना अध्यक्ष विलास ढम, राजेंद्र वाळजकर आदीजण उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि हो, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.